मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे rava fish fry आणि माशांचा रस्सा. तर मी हे एक किलो मासे घेतलेले आहेत, त्याला आता आपण मॅरिनेट करूया. त्याच्यामध्ये मी हे अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घेतली आहे, ते दोन चमचे घेऊया. मीठ घ्यायचे चवीनुसार, हळद अर्धा चमचा, लाल तिखट दोन चमचे, गरम मसाला पावडर एक चमचा, अर्धा लिंबू त्याच्यावरती पिळून घ्यायचं. हे सगळं हाताने कालवून घ्यायचं. हे सगळ्या अशा माशांना लावून घ्यायचं आहे. चला तर मग हे मी लावून मॅरिनेट करून एक अर्धा तास रेस्ट करायला ठेवतो. तर आपण रवा फ्राय करणार आहे, त्याच्यासाठी मी हा रवा घेतला एक वाटी. त्याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकूया. हा मासा तिखट केला तरच छान लागतो, त्याच्यामुळे मी मोठे दोन चमचे लाल तिखट घेतले. गरम मसाला एक चम्मच, अर्धा चम्मच हळद आणि चवीप्रमाणे मीठ. हे सगळं मिक्स करून घेऊया. चला तर हे फिश आता मॅरिनेट झालेले आहेत आपले आणि हे रव्याचं बॅट हे रव्याचं पण मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे फिशमध्ये आपण हे रव्याचं कोटिंग करून घेऊया. फिशला व्यवस्थित असं कोट करायचं आहे, हे व्यवस्थित कोट करून ठेवूया. तर मी हा तवा गरम करायला ठेवलेला आणि त्याच्यावरती चार चमचे तेल टाकून गरम करायला ठेवलं आहे. हा लसूण आहे, चार पाकळ्या घेतल्यात मी, तो चेचून घेतला आहे, तो याच्यावरती असा टाकायचा आहे. आणि हे रव्याचं कोटिंग केलेलं फिश ह्याच्यावरती टाकून देऊया. अशा मस्त फ्राय करायला ठेवूया.
मासे तेलात टाकूपर्यंत गॅस मंद आचेवर करायचे आणि ते तेल हातावर उडू शकते. लसणामुळे ह्याला छान फ्लेवर येतोय. म्हणून आपण फ्राय कच्चा लसूण चेचून घालायचा म्हणजे फ्ले फ्लेवर येतो त्याचा. एका साईडनं व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता एका बाजूने हे फिश छान फ्राय झाले आहेत, आता आपण पलटून घेऊया. रव्याचं कोटिंग एकदम व्यवस्थित झालंय. त्याला एका बाजूने फ्राय झाल्याशिवाय अजिबात हलवायचं नाही, म्हणजे ते रव्याचं कोटिंग व्यवस्थित त्याला चिकटतंय. तर आता ही दुसरी बाजू पण आपण व्यवस्थित त्याची फ्राय करून घेऊया. करू हे फिश आता खाण्यासाठी तयार आहेत. तोपर्यंत आपण रस्सा बघूया. तेल घातले आणि हे रश्श्यासाठी जे मासे आहेत ते पण जरासे फ्राय करून घ्यायचे असे. त्याच्यात तेलामध्ये असं व्यवस्थित सोडूया आणि हे फ्राय करून घेऊया. हे पातेलं ठेवले इथं गरम करायला. ह्याच्यात तीन चमचे तेल टाकूया. तेल गरम होऊ देऊया. मी हे खोबरं रश्श्यासाठी मी हे मसाला केलेला, खोबरं, कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूण पेस्ट हे सगळं घालून ह्याचं पेस्ट केले. आता ते ह्यात टाकूया. मसाला व्यवस्थित फ्राय झाला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया, लाल तिखट टाकूया चार चम्मच, गरम मसाला टाकूया एक चम्मच. हे सगळं मिक्स करून घेऊया. बघा तर हे मसाला मस्त छान भाजले गेलेला आहे आणि हे फिश आपण मगाशी फ्राय केलेले ते ह्याच्यामध्ये टाकूया. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे आणि आधी थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हे व्यवस्थित सगळं हलवून घेऊया.
मासे आपण ऑलरेडी फ्राय केलेले आहेत, त्याच्यामुळे ते शिजलेलेच आहेत, त्याच्यामुळे जास्त हलवाहलवी नाही करायची. आणि हे उकळलेलं पाणी आहे ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. आपल्याला जसा हवा आहे तसा रस्सा करून घ्यायचा आहे, घट्ट पातळ. तर किती उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय हा रस्सा व्यवस्थित उकळला आहे. आता आपण ह्याला वाढून घेऊया. आणि अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता आपण हे सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकताय रश्श्याला कट कसा छान आलाय. तर हा रस्सा आणि हे फिश आपण भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतो, ते छान लागतात. Thank you.